सध्या सोशल मीडियावर जे व्हिडिओ फिरत आहेत की खताचं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, तर ते साफ खोटं आहे. सरकारचं जे नवीन खताचं धोरण आहे याचा शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, कंपन्यांना आणि सरकारला नेमका काय फायदे आणि काय तोटे होणार हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सरकारनं ई बिल प्रणाली आणलेली आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. म्हणजेच काय तर एंड टू एंड डिजिटल. कशासाठी तर आता कागद वापरायचे नाहीत, मात्र ऑनलाईन प्रणालीचा सर्वांनाच फायदा होणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपलं भारत सरकार खत कंपन्यांना दरवर्षी दोन लाख कोटी रुपयाचं अनुदान देतंय, मात्र त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काळा बाजार होतोय. काळा बाजार होण्याला सुद्धा सरकारच कारणीभूत आहे, कारण की कुठल्याही पद्धतीची ऑनलाईन सिस्टीम नाही. मग करतात काय तर त्या फाईल आणि पावत्या या तिकडं सरकारकडे सबमिट करायच्या. त्या पावत्या आणि फाईल कशा पण बदलता येतात ना, त्याच्यामुळं अनेक आपल्या देशातल्या नेत्यांनी, उद्योगपतींनी सरकारच्या पैशातनं सबसिडीतनं मिळालं हजारो टन खत हे परत परदेशात जाऊन विकलेलं आहे आहे त्या दरामध्ये. मग हे आता थांबणार आहे, कारण ई प्रणाली आलेली आहे. म्हणजेच काय की सगळ्या फाईल ह्या ऑनलाईन असणार आहेत, कुठेही कागद वापरल्या जाणार नाही. त्याच्यामुळं एंड टू एंड डिजिटल झाल्यामुळं आता काळा बाजार थांबणार आहे. मात्र आता याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, तर सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना बाजारामध्ये सीझन मध्ये खताचा तुटवडा निर्माण होत असतो. मात्र आता याच्यातला काळा बाजार जर थांबला तर कंपन्यांना जे अनुदान सरकारकडनं मिळतं ते वेळेत मिळणार आहे, आणि कंपन्यांना वेळेत अनुदान मिळालं तर त्या खताचा पुरवठा सुरळीत ठेवतील, जेणेकरून शेतकऱ्याला वेळेवर त्या ठिकाणी खत अवेलेबल होईल. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय बदल झाले, तर तुम्ही जेव्हा कृषी केंद्रावर खत आणण्यासाठी जाता त्यावेळेस तुम्हाला कागदी पावती मिळायची, मात्र आता तुम्हाला I F M S म्हणजेच इंटिग्रेटेड fertilizer मॅनेजमेंट सिस्टीम द्वारे ई बिल जनरेट करणे बंधनकारक आहे. म्हणजेच काय, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आता बिल मिळणार आहे. तुमच्या मोबाईलवर आधारशी लिंक असलेला जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला सुरू ठेवावा लागणार आहे. त्याच्यावर तुम्हाला एक लिंक येईल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं बिल ओपन होईल आणि तुमच्या बिलामध्ये सगळ्या गोष्टी नमूद राहतील. त्याच्यामध्ये त्याच्यामुळं या खताच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पारदर्शकता आलेली आहे आणि ही पारदर्शकता गरजेची होती, कारण की याच्यामध्ये सरकारची शेतकऱ्याची दोघांची मोठ्या प्रमाणात लूट होत होती. ठीक आहे, त्यानंतर ही प्रणाली का आणली, तर सरकार म्हणतंय की बुवा खतांचा काळाबाजार रोखायचा आहे आणि खत नेमकं कोणाला मिळालंय आणि कोण ते खत खातंय पितंय शेताला टाकतंय हे कळण्यासाठी. आता खतावर सरकार मोठी सबसिडी देते, ई बिलमुळे ही सबसिडी थेट योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि कागदविरहित व्यवहार, पर्यावरणाचं रक्षण यासाठी डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांनी काय करायचं, मोबाईल नंबर अपडेट ठेवायचा आहे, त्यानंतर तो चालू ठेवायचा आहे, तो सर्व तुमच्या खात्याशी लिंक असला पाहिजे.
तुमचा अंगठा आधार प्रमाणीकरण पीओएस मशीनवर अंगठा लावल्यानंतर तुमची खरेदी पूर्ण होईल. त्यानंतर बिल तुम्हाला एस एम एस द्वारे येईल, तर ते तपासायचं आहे. त्यानंतर एम आर पी पेक्षा जास्त पैसे मागत असेल तर तुम्ही त्या ई बिलचा पुरावा म्हणून वापर करू शकता. कागदी बिल फाडता तोडता येतं, काही करता येतं, फेकून देता येतं, ते बुक फेकून देता येतं दुकानदाराला. मात्र तुमच्या मोबाईलवर आलेलं एस एम एसचं ई बिल जे आहे ते ई बिल त्यापेक्षा जास्त जर पैसे तुमच्याकडनं घेतले तर तुम्ही ते पुरावा म्हणून वापरू शकता. अशा पद्धतीचं खताचं नवीन धोरण आलेलं आहे आणि ही सगळी तुम्हाला माहिती असली पाहिजे. अशाच किचकट बाबी समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.